हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. सध्या inspector manju या मालिकेचा एक नवीन खणखणीत प्रोमो आपल्यासमोर आला आहे. तर मंडळी, इकडे satya आणि manju या दोघांचे खटक्यांवर खटके उडताना आपल्याला पाहायलाच मिळत आहेत. दोघेही माघार घ्यायला तयार नाहीत आणि दोघांमधले गैरसमज दूर करायला कोणीही पुढे यायला तयार नाही. यातच आता या नवीन प्रोमोनुसार एक धमाकेदार गोष्ट घडणार आहे, ते म्हणजे इथं satya जिंकतो आणि मंजूला मात्र नमतं घ्यावं लागतं. मंजूची गाडी मध्येच बंद पडते आणि तिला एका ठिकाणी पोहोचायचं असतं. तिला घाई असते, अर्जन्सी असते, त्यामुळे ती लिफ्टसाठी रस्त्यावरती वाट बघत उभी असते. तोपर्यंत satya गाडी घेऊन तिकडून येत असतो. satya गाडी थांबवतो आणि मंजूला नेहमीप्रमाणे विचारतो, मॅडम तुम्हाला कुठे सोडायचं आहे का? त्यावर मंजूचा राग तर आपल्याला माहितीच आहे. manju म्हणते की एक तर मी चालत जाईन, पण तुझ्या गाडीत मी कधीच बसणार नाही. आणि ती तिच्या ह्या निर्णयावर ठाम असते. शेवटी ती तिथं उभारते. satya पण ऐकत नाही. satya थोडा पुढे जातो आणि गाडी थांबवून गाडीच्या बोनेटवर जाऊन बसतो. इकडे manju विचार करत असते, ती शोधत असते, पण तिला कुठलीच गाडी दिसत नसते. आता मात्र आपल्याला एका ठिकाणी अर्जंट पोहोचायचं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे पुन्हा ती सत्याकडे जायला लागते. तिला माहीत असतं की satya पुढे थांबलाय. मग ती जाते आणि विचारते, सोडशील का मला? आता इथे satya पण थोडासा भाव खाणार आहे. satya म्हणतो, काय तुम्ही काय बोललात? असं म्हटल्यावरती manju पुन्हा म्हणते, हे बघ मला खूप अर्जंट जायचं आहे आणि मला पुढंपर्यंत सोड. आता मात्र सत्याची कॉलर एकदम टाईट होते, कारण मंजूनं पहिल्यांदाच तिच्यासमोर नमतं घेतलेलं असतं. आता दोघं राजा राणी म्हणजेच satya आणि manju ही दोघं राजा राणीची जोडी एकत्र एकाच गाडीतनं प्रवास करणार आहेत. खरंच या दोघांमधलं प्रेम नव्याने फुलतंय का? आणि गैरसमज दूर होऊन पुन्हा हे दोघं एकत्र येऊन राजा राणीचा सुखी संसार होणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर मंडळी, यासाठी तुम्हाला sun marathi या वाहिनीवरील inspector manju ही मालिका आवर्जून बघायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.